बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला येथे शालेय जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेला जिल्हाभरातील संघांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील 8 संघांनी सहभाग नोंदवला होता. विशेष म्हणजे या स्पर्धा लेदर बॉलवर खेळविण्यात आल्या असून स्पर्धेच्या आयोजनामुळे विद्यार्थ्यांमध्ये खेळाविषयीचे आकर्षण अधिक वाढले आहे. अंतिम सामना नाशिक व सिन्नर या दोन बलाढ्य संघांमध्ये खेळविण्यात आला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली. मात्र उत्कृष्ट फलंदाजी व शिस्तबद्ध गोलंदाजीच्या बळावर सिन्नर संघाने नाशिकवर विजय मिळवून स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. या विजयासह सिन्नर शालेय क्रिकेट संघाची विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे.
नमस्कार, मी अजय पारखे, येवला तालुका क्रिकेट असोसिएशन. आज आपल्या येवला तालुक्यामध्ये नाशिक जिल्हा क्रिकेट शालेय क्रिकेट स्पर्धा संपन्न झालेली आहे. या स्पर्धेमध्ये 8 संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये फायनलला 2 टीमा क्वालिफाय झाले होते, नाशिक आणि सिन्नर. नाशिक संघाने 87 रन करत सिन्नर संघाला 88 रनचा टार्गेट दिलं होतं. त्या संघाने 9 ओव्हरमध्ये चेस करत विजयी घोषित झालेला आहे आणि त्यांची निवड विभागीय स्तरीय झालेली आहे. आणि सर्व माझ्या सहकारी मित्रांनी खूप मेहनत घेतली ग्राउंडवर, त्यांचं बी मी एक प्रकारे अभिनंदन करतो का असा सपोर्ट त्यांचा आयुष्यभर राहो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव देवेंद्र कुलकर्णी. मी नाशिक संघाच्या वतीने आलेलो होतो. आमची शाळा विजडम इंटरनॅशनल स्कूलमधून आम्ही टीम आणलेली होती. अंडर 19 बॉईजचे क्रिकेट मॅच होती आणि लेदरवरती टुर्नामेंट होती. हे मॅचेस येवलामध्ये होत्या आणि या मॅचेसमध्ये आम्ही फायनलला आलेलो होतो आणि आमची फायनल मॅच सिन्नरबरोबर होती. पण आम्हाला सिन्नरबरोबर पराभव स्वीकारावा लागला. पण मॅचेस हे तर हार जीत होत राहणार. तर त्या संदर्भात येवलांनी जे काही मार्गदर्शन केलं किंवा जे काही सोयीसुविधा उपलब्ध केला त्या खूप चांगल्या होत्या आणि कमी वेळेमध्ये या मॅचेस पूर्ण करण्यात आला. त्याबद्दल येवलामध्ये ज्या संघ काम करत होतं या संदर्भात त्यांचं अभिनंदन.
नमस्कार, मी शिवाजी जाधव, सिन्नर. DSOतर्फे ज्या मॅचेस खेळवल्या जातात 19 वर्ष वयोगटाखालील, त्या मॅचेससाठी येवला येथे सिन्नरचा SSK संघ आणि नाशिकच्या संघामध्ये हा अंतिम सामना झाला, ज्यामध्ये SSK संघाने विजय मिळवत विजेतेपद पटकवलं आहे. आणि ह्या मॅचेस ज्या DSOच्या खेळवल्या गेल्या आहेत, खरं पाहिलं गेलं तर उपक्रम चांगला आहे, पण मी आणखीन एक रिक्वेस्ट करेल की सरकारने या सुविधा ज्या मॅचेसला आहे आणखीन जरा सुविधा दिल्या तर खूप मोठा प्लॅटफॉर्म हा होईल आणि येवल्यासारख्या शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये हे जे क्रिकेट खेळवलं जात आहे याचा नक्कीच फायदा आपण मोठ्या लेवलला चांगला मिळवू शकतो. जसं की आपण आता बघितलं, भारतीय महिला संघ विजेता झालेला, त्या अंतिम संघामध्ये अनेक खेळाडू ग्रामीण भागातून आले होते आणि आपल्याला ग्रामीण भागातलं क्रिकेट जर असंच वरती न्यायचं असेल तर अशा ग्रामीण भागामध्ये तालुकास्तरीय मोठ्या मोठ्या स्पर्धा होणं गरजेचं आहे, ज्या आणखी येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात घेतल्या जातील अशा अपेक्षा ठेवायला काय हरकत नाही आहे.